एक स्त्री, आई, बहीण, मैत्रीण, प्रेयसी, पत्नी, मुलगी, शिक्षिका, सहकर्मी, माझ्या आयुष्यात आलेल्या स्त्रियांची ही विविध रूपं. प्रत्येक रूपातील भावना वेगळी. वात्सल्य, प्रेम, त्याग, समर्पण अशा अनेकविध भावना घेऊन ही रूपं येतात. आणि गंमत म्हणजे ही सगळी रूपं एकच व्यक्ती लीलया साकारते आणि ती म्हणजे एक स्त्री. या प्रत्येक नात्यामध्ये ती समोरच्या पुरुषाला काही ना काहीतरी देतच असते. भले मग त्याबदल्यात तिला काही मिळो वा ना मिळो, तिचं देणं कधीच थांबत नाही. किंबहुना असं वाटतं सृष्टीकर्त्याने तिचा जन्मच मुळी देण्यासाठीच केला असावा. आयुष्याच्या उत्तरार्धात मागे वळून पाहताना जेव्हा मी स्वतःलाच विचारलं की माझ्या आयुष्यात आलेल्या स्त्रियांना मी न्याय देऊ शकलो का, तर उत्तर आलं नाही. म्हणूनच जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी या सर्व स्त्रियांची माफी मागतो. मी त्यांचा अत्यंत ऋणी आहे. सर्वजणींना माझा मानाचा मुजरा, कारण तुम्ही होता म्हणून मी आहे. आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. Love you all.